महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच लागला. महायुतीनं तब्बल 230 जागा मिळवत ऐतिहासिक विजय मिळवला, तर मविआची धुळधाण उडाली. दरम्यान मविआचा पराभव नेमका का झाला, नाना पटोलेमुळे पराभव झाला का, या प्रश्नावर शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिलंय. पाहुयात राऊत काय म्हणाले.
म्हटलं जातं आता महायुतीचं जसं महाविकास आघाडीचं आहे, पराभवाचं चिंतन होतंय, त्यात विशेषतः काँग्रेसमध्ये नाना पटोले यांच्यावर खापर फोडलं जात आहे.
पराभवाचं हा काय आहे?
स्वतः त्यांच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून ही भूमिका व्यक्त झालेली की पराभवाची जबाबदारी किंवा कारण नाना पटोले हे आहे.
एका व्यक्तीवरती पराभवाचं खापर फोडता येत नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. शरद पवार यांच्यासारखा नेता ज्याच्यामागे महाराष्ट्र उभा आहे असं चित्र दिसलं, त्यांनाही अपयश आलं. अपयशाची कारणं शोधली पाहिजे. ती कारणं EVM मशीनमध्ये आहेत, यंत्रणेच्या गैरवापरामध्ये आहेत, घटनाबाह्य कृत्यामध्ये आहेत की DY Chandrachud यांनी न घेतलेल्या निर्णयामध्ये आहे. मुख्य कारणं ही आहेत. त्यातलं मुख्य कारण कोणतंही शोधावं लागेल. नाना पटोले जबाबदार आहेत का? शरद पवार साहेब जबाबदार आहेत का? आमच्या पक्षाचं नेतृत्व जबाबदार आहेत का? यातून आता बाहेर पडलं पाहिजे. आम्ही तिघांनी एकत्र मिळून निवडणुका लढलो. एखाद दुसऱ्या जागेवर आमच्यामध्ये काही भूमिका वेगळ्या असतील, पण आम्ही तिघांनी एकत्र निवडणुका लढलो. हा महाविकास आघाडीचा अपयश आहे, व्यक्तिगत एका पक्षाचा आहे असं मी मानायला तयार नाही. शेवटी ज्या पद्धतीनं समोरचे आमचे विरोधक निवडणुका लढण्यासाठी उतरले त्याला मी फेअर इलेक्शन मानत नाही. आजही ठिकठिकाणचे आमचे कार्यकर्ते EVM machine संदर्भात ज्या बातम्या देत आहेत की नंबर कसे मॅच होत नाहीत किंवा EVM मशीनची हलवाहलव कशा पद्धतीनं झाली, अशा अनेक गोष्टी आहेत. किंवा मतांचा आकडा मॅच होत नाही. जसं नाशिकमध्ये एक उमेदवाराच्या घरामध्ये 65 मतं आहेत कुटुंबात आणि त्याला 4च मतं पडली. कुटुंबात 65 मतं आहेत, कुटुंबात संपूर्ण, त्याचे काही कार्यकर्ते असू शकतात प्रमुख त्याच्यावर काम करणारे, आणि तो एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता उमेदवार आहे. त्याची बायको, त्याची आई, त्यांची मुलं, त्यांचे वडील, बहिणी हे एकत्र आहेत आणि त्यांना 4 मतं पडावीत, हे जरा गडबड आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. डोंबिवलीमधल्या आमच्या लोकांना लक्षात आलं की EVM मशीनचे नंबर मॅच होत नाही.
आणि त्याच्यावरती आक्षेप घेतल्यावरती तो आक्षेप मानायला निवडणूक आयोगाचे लोक तयार नाहीत. हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी घडल्याचं स्पष्ट होत आहे. ठाण्यातून EVM machine 2 दिवस आधी मतदान झाल्यावर किंवा आधी संभाजीनगरला नेल्या टेम्पोतून असं समोर आलं आणि परत त्या तिथे काहीतरी फिडिंग करून परत ठाण्यामध्ये आणल्या गेल्या आणि त्यातून तर अनेक ठिकाणी त्या मशीन्स डिस्ट्रीब्यूट झाल्या. अशा प्रकारच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत आणि पुराव्यासह समोर आलेल्या आहेत. चांदिवलीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काही घटना घडल्या. नाही ते दिलीप लांडेंनी असं कोणतं कर्तृत्व गाजवलं की त्याला जवळजवळ 1,40,000 मतं पडावीत? मला सांगा ना तुम्ही, असं काय महान कार्य, क्रांतिकारक कार्य या लोकांनी केलं की त्यांना 1.5-1.5 लाख मतं पडावीत? हां, अजित पवारांचे लोक असतील. काल पक्षात गेलेले लोक आमदार झाले आमच्याकडले, शिवसेनेतले 2 जिल्हा प्रमुख आमचे पुणे जिल्ह्यामध्ये. आज पक्ष सोडला, उद्या तिकीट घेतलं आणि चौथ्या दिवशी आमदार झाले. असं कोणतं महान कार्य घडलं? काय आहे असं की 1.5-1.5 2-2 लाख मताधिक्य यांना मिळावं? ह्याच्यामुळे संशयाला जागा आहे. आणि प्रथमच मला आश्चर्य वाटतं की पवार साहेबांनी आतापर्यंत कधी अशा प्रकारचा संशय व्यक्त केला नव्हता मशीनच्या बाबतीत. काल त्यांनाही असं वाटलं की काहीतरी गडबड आहे.
नाही, पण त्यांनी
नाही, अशा किती तक्रारी आल्या आहेत? कारण तुम्ही जे नावं घेता डोंबिवली, चांदिवली, दहिसरमध्ये सुद्धा मनसेच्या उमेदवारांनी केलंय, धुळे ग्रामीणमध्ये सुद्धा एकाची संस्था होती त्याच्या कार्यकर्त्यांनी मतं दिली असं त्यांना म्हणायचं, ते शून्य मतं मिळाली.
होय, आहेत ना,
अशा किती तक्रारी आहेत?
शून्य मत आहे. जवळजवळ आमच्याकडे आता 450 तक्रारी जमा झालेल्या आहेत EVMच्या संदर्भात आणि आम्ही त्या त्या वेळेला आक्षेप घेऊनसुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. अशा वेळेला ह्या निवडणुका सरळ मार्गानं झाल्या असं तुम्ही कसं म्हणू शकता? म्हणून माझी परत मागणी आहे, हा निकाल तसाच ठेवा आणि पुन्हा ही निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या आणि मग निकाल पहा काय लागतोय. घ्या ना, सकाळी 10:30 वाजेपर्यंत पोस्टल मतदान जे आहे, पोस्टल बॅलेट जे मतपत्रिकेवर होत त्याच्यामध्ये आम्ही आघाडीवर आहोत सर्वत्र. मतपत्रिकेवर जे मतदान मोजलं गेलं सकाळी त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे. तो कल आहे, तो ट्रेंड आहे त्या त्या भागातला. आणि तासाभरामध्ये आम्हाला जागाच मिळत नाहीत, हे शक्य आहे का? मला सांगा ना तुम्ही.
नाही, पण जाणार.
नाही, राऊत साहेब.